बघत्यात, आमच्या गल्लीला कोण बघत नाही. तिथून तिकडच बघत्यात आणि तिथून तिकडच जातात येणारे बी आणि करणारे बी तिकडच करतात.
हम्म.
गावातले बी लोक नाहीत आमच्या धड, तिकडच करतात सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
काय करायचे ते बघा.
पाणी येते का नळाला?
पाणी का पिणी कशाची सुद्धा सोय नाही आमच्या गावात.
हम्म, लय विकास केलाय म्हणे की.
अन कशाचा विकास? त्या ती पाटी तेवढी लावली की विकासाची. तिकडं केलंय, सगळीकडे केलंय आणि इथं पाटी लावलंय बघायला तुम्हाला.
ते पाटी ते पाटीला सर हे का?
रिकाम्या जळ झालंय की पाईपलाईन नुसते कुठं बुजवून ठेवली स पार ह्याच्या रोडमध्ये खाली घाल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नुसतेच पैसे उचला, घरपट्ट्या घ्यायला, नळपट्ट्या घ्यायला, वसूल करा आमच्याकडून.
हम्म, हम्म, हम्म. मागायला आल्यावर काय देणार उत्तर?
मत मागाय आल्यावर मतच करायचं नाही आम्हाला म्हणून बसला आम्ही. हो का, मतदानच करायचं नाही, करावं लागतंय बरोबर आहे.
नाही, मतदान तर करावं लागतं. हां, हम्म.
बुगुस राहून मतदान केलं तर काय तर आपल्या अं, ह्याचा गावाचा विकास व्हायला पाहिजे की.
विकास व्हायला पाहिजे.
विकास आहे का काही कोणता तरी कशाचा?
हम्म. काहीच नाही,
हा, काहीच नाही विकास. हा?
सुविधा नाही होत.
काही सुविधा नाही.
पाच वर्षे निवडून जे आले की तिकडेच काय पाय.
हम्म. तिकडेच गायब आहे. आता तरी जाब विचारणं गरजेचं आहे.
आता मी
हो का इकडं बघा, पैसा मंजूर बी झाला तर उचलते तर खाते तर बसतेत बघा.
हम्म, हम्म.
काय आम्हाला नाही बघा. म्हणाय गेले की म्हणते जा की भांडा भांडा की जा बघा त्यांना.
हम्म. नगरसेवकावर डिपेंड असतंय. हे रस्ता, हे काही रस्ता तुम्हाला दाखवतो. हे मला तर तिकडे
पाणीच नाही, लांबून जाऊन आणावं लागायला. कुणी दिलं चार घागरी तर आणता आणता बसताव तसं काय करावं?
काय झाला विकास मग?
गोर गरिबाला तर काहीच का सोय नाही.
घरकुल
घरकुल नाही ना, काय नाही, नावावर नाही तर मग त्यात मतदान हा घेते तर कुठे संडास बाथरूम तेवढं देते तर आम्हाला घरवर नावावर नाही तर मग काही देत नाही तर.
आता रस्ता झाला की रस्ता झालाय,
काय असल्या रस्त्याहून रस्ताच झाला इकडं ठेवला तोंडाला पुढे.
इकडे तोंडाला ठेवलाय.
हां, पाणी नाही, काहीच नाही सोय कशी मग नळच नाही तर कुठून पाणी?
पाणी येतंय का किती महिन्यातून?
त्या आडातून पाणी नाही, कुठं लोकाच्यातून पाया पडून आणावं लागू लागले.
हम्म. हम्म.
हां, ह्याच्या बोरला त्याच्या बोरला जावं लागाले.
हम्म.
कोण पाणी देणार ना करणार काय, उभारून उभारून आणावं लागले. होतं पाणी ते बी हापशे बंद पडून ती बी चालू करणार ना काही नाही, काय करावं
लय विकास केला म्हणे की.
बघ. कसला विकास आहे बघा की, कसला भारी विकास आहे ती.
हम्म, हम्म, हम्म.
ही नाली खोरं घेऊन आम्ही काढावं लागतो.
हे लोक येतात नगरपंचायतचे लोक, गाडी येते वाटतं की.
गाडी येत बी नाही इकडं मध्ये येत बी नाही, तर तिकडंच कुठं रस्त्याला काढतात की जाते तर लगेच.
हम्म. कधी तर दिसलेत का लगत बघिता बघतो का ते?
कधीच रो आठ पंधरा दिवसाला महिन्याला येतात, पण तिकडंच राहतात, इकडे येत नाहीत.
येत नाही तर.
हां, येत नाहीत.
आता तुम्ही गृहिणी आहात, घरामध्ये स्वयंपाक वगैरे करता, पाण्याचं फार भयानक परिस्थिती आहे.
हां हां, मग काय करायचं?
शुद्ध पाणी मिळते का? शुद्ध?
शुद्ध कशाचा एक हापसा आहे तिथं त्या शाळेमध्ये तेवढा, त्याच्यातून जाऊन आणावं लागते.
हम्म. अख्ख्या गावाला हापशाचं पाणी.
अख्ख्या गा हो अख्ख्या गावाला तिथं जाऊन आणायचं.
हां.
ज्याच्या ज्याच्या घरी बोर आहे ते त्यांच्या घरचं वापरतात.
रिकामा नळाची तर पाईपलाईन झाले का?
रिकाम्या जळ झालंय की पाईपलाईन नुसते कुठं बुजवून ठेवली स पार ह्याच्या रोडमध्ये खाली घाल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नुसतेच पैसे उचला, घरपट्ट्या घ्यायला, नळपट्ट्या घ्यायला, वसूल करा आमच्याकडून.
हम्म, हम्म, हम्म.
गावाला पाणी ना पिणी.
हे घरपट्ट्या नळपट्ट्या घेतात, हां, पण पाणी नाही भेटत.
हां, घेते तर लगेच. हां, पाणी नाही, कसलंच पाणी.
घरकुल घरकुल मिळालं का?
घरकुल ना फिरकुल.
लय घरकुल आले म्हणे की Renapur नगरपंचायतीला.
हां, कुठं येतं मग इथं? कुणी दिसला का तुम्हाला घरकुल बांधलेला आमच्या गावात कुणी?
हम्म, हम्म, हम्म.
दोन का
अकराशे घरकुल आहेत म्हण. आपल्या जिल्ह्यातली पहिली नगरपंचायत आहे की जास्त घरकुल आलेली म्हण.
अकराशे आहेत इथं तर गावात कुठं दोन का तीन घराला इथं आलेत फक्त दोन.
फक्त दोन ते तीन.
हां, गेले.
हां. विकास आता हे लोक येतील की तुमच्याकडे मतं मागायला?
आता काय करतात कुणाला ठाव आल्यास सांगता की आम्ही आमच्या किती मस्त सोय आहे ती.
हम्म. विकास झालाय.
मग विचार. हां, विकास केल्यासच येता तवर कशाला येता इकडं?
हम्म. बाबा रस्त्यावरून चाललेत का काय?
हम्म.
नालीत पडता हो.
हां, डायरेक्ट नालीतच.
हम्म. हां, काय आता इकडून सरळ अंधारात गेले की तिकडे जाते नालीत.
हम्म. हां, विकास चांगला आहे मग, है का?
विकास केलाय का?
केला की काय केला हे इकडून इथं पडते का निसटून ती पाणी जात नाही, ही रस्ता नाही.
काय केलाय विकास? हम्म, ते विकास. हां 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 हे काय कशाचा बोर्ड लावलाय? ती बोर्ड कशाचा लावलाय?
ती बोर्ड होय, ती बी रोड केला लावला, रोडला लावला, रोड केला का इकडे
ची गल्ली फेल गेल्या
हां
इकडे रोड केला मध्ये
बघा, काय नाही इथं.
हां काय झालं?
ह्या गल्लीला ह्या तिकडं सगळीकडे बघत्यात, आमच्या गल्लीला कोण बघत नाही.
हां हम्म
तिथून तिकडंच बघत्यात आणि तिथून तिकडं जातात येणारे बी आणि करणारे बी तिकडंच करतात.
हम्म
गावातले बी लोक नाहीत आमच्या धड, तिकडंच करतात सगळं.
हम्म हम्म
काय करायचे ते बघा.
पाणी येते का नळाला?
पाणी का पिणी कशाची सुद्धा सोय नाही आमच्या गावात.
हम्म, लय विकास केलाय म्हणे की.
अन कशाचा विकास? त्या ती पाटी तेवढी लावली की विकासाची,
ते पाटी
हप्त्याचं पाणी
तिकडं केलंय, सगळीकडे केलंय आणि इथं पाटी लावलंय
ते पाटीला
जारचं पाणी
सगळं हे म्हणजे विकास जवळ.
बघायला तुम्हाला.
हां, मग पाणी कसं पाणी?
हा हा ही विकास झालाय म्हणून बघा. ही विकास, ही विकास आहे का असला? ही तण आणि ही असलं झालेलं.
हां पाणी हां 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 पाणी कुठलं पेता मावशी?
हा पाणीच नाही हो का. हापसा आहे शाळेमध्ये, तिथलं पाणी आणता शाळेतून, तिथलंच आणलेला पाण्याचा थेंब नाही कसला सुद्धा. आता पाणी विकत पाणी होतं आतापर्यंत, विकत घेऊन वापरत होता.
हम्म हम्म नाही, कोटी कोटीचे निधी आणले म्हणे, कुठे गेले मग हे कोटी कोटी?
कुठं आहे तिकडं रस्ते कुठं केलेत बाहेरच, बाहेर बाहेर रस्ते केलेत.
हम्म कचरा गाडी येते का?
कचरा गाडी येते जाते फिरून, कचरा गाडी तेवढी,
हम्म
ही घरकुल आहे आहे.
कचरा गाडी तेवढी येते बघा. हा कचरा गाडी तेवढी येते.
कचरा गाडी तेवढी येते. हां, घरकुल भेटलं?
यावेळेस निवडून आलं का
नाही घरकुल नाही, काय नाही.
काहीच नाही. हां हां
चला तुम्हाला दाखवते आमचं घर कसलं आहे.
त्यावेळेस सात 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 आठ आठ हजार रुपये भरून
हां हां
हो का हो का, हे दिसायला पोते झाकलेलं.
घरपट्ट्यांनीच केलेलं होतं. आता घरकुल आलेलं.
हे हे घर तुमचं आहे का?
हा पलीकड ते कोती त्या लिंबाचं.
हम्म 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 होय.
काय नाही आमच्याकडे सोय कसलीच नाही, पाण्याची नाही, नाली नाली नाही हो का, पाणी जायला नाली देखील नाही हो का.
हे आता येतील की मत मा
रोड तर नाहीच नाही, पण बचकुन्या पाय घालून जावं लागतं ह्याच्यातून पाऊस जर पडला.
तुम्ही Renapur नगरपंचायतीमधला वार्ड क्रमांक एक आहे, काय म्हणावा तसा विकास नाही का मग?
हा
नाले नाही.
काहीच नाही, काहीच नाही साहेब.
हे याचं घाण होत नाही का मावशी, मच्छर वगैरे?
हा मच्छर घाण काय गर्दा करते सारखं, म्हणते आम्हाला मच्छर चावाले, घाण घरात भोवताली काय ह्याच्यातली किरडू ह्याने घरात जाते, मधी सर्प जाऊन बसतेत घरानी, ह्या गवतातले लेकरं बाळ हिंडायचे फिरायचे बारके बारके.
हम्म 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 आता मत मागायला आल्यावर काय देणार उत्तर?
हा हा मत मागाय आल्यावर मतच करायचं नाही आम्हाला म्हणून बसला आम्ही हो का.
नाही, मतदान तर करावं लागतं.
मतदानच करायचं नाही, करावं लागतंय बरोबर आहे.
हां हम्म
भुगूस राहून मतदान केलं तर काय तर आपल्या ह्याचा गावाचा विकास व्हायला पाहिजे की.
विकास व्हायला पाहिजे.
विकास आहे का काही कोणता तरी कशाचा?
हम्म काहीच नाही.
हा काहीच नाही विकास.
हे हे रिअलिटी आहे,
हा कामापुरतंच फक्त येणं बघणं तेवढंच आणि जाणं, पुन्हा फिरून बघत नाहीत आमच्या इकडं कसलंच नाही बघा.
फिरून बघत नाही.
हा कसलंच कुणी बघत नाही.
हम्म हम्म
देणाऱ्याला देतेत, काय द्यायचे ती देतेत, खातेत, गड्डे गिळतेत, बसतेत बघा. हो का, खरं ती बोलाले मी.
हम्म विकास विकासच नाही केला.
हा काहीच नाही. आम्ही तर कधी कुणाचे पाच पैसे घेत ना बघा.
रिकामा नळ तर रिकाम रिकामा नळ तर आहे का घरासमोर?
रिकामा तर कुठं दिसायलाय का तुम्हाला? हाय का बघा.
नळ नाही का गावात?
हा कुठंच नाही.
नळच नाही.
हा हा टाकी शाळेमध्ये बसली आहे बघा रिकामी.
चालू असेल की मग
हम्म
पाणी आलं का
तिथं पाणी येत असेल की.
नाही तिथं
हम्म
हरिभाऊ साहेब जे होतं का
बी नाही, तिथं बी नाही,
हम्म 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 हम्म
त्याच्या काळात पाणी आलं, त्याच्या काळात पाच वर्षात
तिथं बी नाही. तुम्ही
हम्म
पाणी
शाळेकडे बघा की
हम्म
आलं नाही.
जाऊन आणखी.
हम्म पाणीच म्हणलं फार गंभीर प्रश्न आहे ना.
हरिभाऊच्या काळात आलतं,
हम्म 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 हम्म
काय नाही बघा आमच्या इथं, काय काय नाही.
पुन्हा नाही आला, पुन्हा गटारीचे प्यायचं.
काय नाही, पुन्हा नाही.
हो का इकडे बघा, तेव्हा का तिथं नळी टाकायची होती, पहिलीच नळी टाकलेली आहे.
आता काय नव्वद कोटी. हां
तेव्हा ती नळी काढून इकडं ढकलली आहे नाल्या उकरल्यावर पाठीमागं पाऊस पडल तर लय साऱ्या गावात पाणी शिरलं घराने, म्हणून घराने पाणी शिरलं, ती नळी उकरून काढली, नाळी नाली उकरून जेसीबीनं नळीवरी टाकली आहे.
हम्म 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 हम्म
आम्हाला यायला जायला वाट नाही तर कुणी आम्हाला करून दिना झाले.
बाई शेजारी येऊ देणार हो, आता कसं करावं?
ती नळी टाकून दिना. हो का इकडून वागताव आम्ही, हो का इकडून
हम्म रस्ताच नाही.
बाई लेख येऊ
हम्म
रस्ता नाही आम्हाला जायला.
देणार गेले आता काय करावं आता?
हम्म, हम्म, हम्म.
साहेब,
कस करावं?
वा- वाद होतेत का असे रस्ते नसल्यावर वाद होत असतील का नाही?
काही लेकीनं रस्ता बंद केला नाही नाही काही लेख येऊ देना गेले. आता कसं करावं, कुठून जावं?
हां हां
हो का, आता आम्हाला
हा,
कुठून जाऊ?
जायला वाट नाही, कसं करायचं? ती न- नळी कशी हिबाळल्या बघा, जायला यायला वाट आणि मधातून वाट जायला नळी टाकली असती तर जायला आला असतं का?
हे नगरपंचायतचं नगरपंचायतचं का नगरपंचायतीचं काम आहे ना, कधी विचारा केला नाहीत का?
वाट झाली असती का? आमची गाडी काही मोटरसायकल आली तर काही नीट यायला वाट नाही.
साहेब, नगर दूर केलेला, गावात लक्ष दिलं नाही ना हो या
काय काय झालं?
नाल्या देखील नीट नाही का नाल्या पाणी
गावावर लक्ष दिलेलं नाही,
कुणं दिलं कुणं दिलं नाही?
जायला
नगरसेवकांना दिलेलं नाही.
नगरसेवकांना दिलं नाही.
हां, काय ध्यानच नाही हो गावावर.
हां हां गाव त्यांच्या यादीत आहे का?
आहे की
हम्म
सगळं हाय, काहीच
आम्ही
हम्म मग कसं काय?
नाही.
घरपट्ट्या आम्ही सगळं भरताव ना,
एवढं
हम्म हम्म हम्म
नळपट्ट्या घरपट्ट्या सगळं ग्रामपंचायत आमचं तेच खात आहे ना.
तण ना एवढ्या झाडं येऊन बसले तर कुणी डोळा उघडून बघ ना इकडे.
ग्रामपंचायत तीच खात आहे.
हां, काय केलं इथं?
हम्म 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 काहीच नाही, काही बी नाही, पाणी नाही, काही सुविधा नाही.
काही बी नाही. हं? काय काय नाही, सुविधा नाही बघ इथं. हं. पाच वर्षे निवडून जे आले ते तिकडेच काय पाय.
हम्म तिकडेच गायब आहे. आता तरी जाब विचारणं गरजेचं आहे.
आता मी
हो का इकडे बघा, पैसा मंजूर बी झाला तर उचलते तर खाते तर बसतेत बघा.
हम्म
काय आम्हाला नाही बघा. म्हणाय गेले की म्हणते जा की भांडा भांडा की जा बघा त्यांना.
हम्म नगरसेवकावर डिपेंड असतंय. हे रस्ता, हे काही रस्ता तुम्हाला दाखवतो. हे मला तर तिकडे जाता येणार नाही. ही पाटी आहे, पाठी लावल्या काय पाठीवर लिहिले बघा.
रोड केलाय बा तिथून.
हे रस्त्याची मुदत आहे, रस्त्याची केलेली पाटी आहे.
हे रोडाचं लावले
पण नाल्या फार हा गंभीर प्रश्न आहे. जरी नगरपंचायत असली तर या नगरपंचायतीअंतर्गत येणारे सगळे मुद्दे जे आहेत ते मुद्दे फार महत्त्वाचे आता या निवडणुकामध्ये चर्चेत येणार आहेत आणि त्या संदर्भामध्ये आपण ही सगळी ground reporting करतोय.
नाली सुद्धा हो का कसली नाही.
एकूणच संपूर्ण Renapur नगरपंचायतीचा विकास काय झाला, कसा झाला ते सगळं पाहणार आहोत. हां, काय काय झालं मावशी,
गरीबाला पाणी होतं दुनियाचं घरामध्ये, पाणी आलेलं पावसाचं,
काय होतं? हां, कशामुळे आलं पाणी?
पावसाचं पाणी आलं.
पावसाचं पाणी आलं.
हम्म कुठले नाल्या साऱ्या बुजून गेल्या काही अशा, घरात शिरलं पाणी आमच्या.
काय नाली नाही का मग तुम्हाला? हम्म हम्म नळ कुठं आहे मावशी तुमचा?
दोन्ही घर नळका बीळ हा आता इथं पाणी नाही, पाणीच नाही.
नळ नळ इथं असं की कुठं? हम्म
लांबून जाऊन आणावं लागायला. कुणी दिलं चार घागरीचा अंतारचा बसताव तसं काय करावं?
काय झाला विकास मग?
गोर गरीबाला तर काहीच का सोय नाही.
घरकुल
घरकुल नाही ना, काय नाही, नावावर नाही तर मग त्यात मतदान हा घेते तर कुठे संडास बाथरूम तेवढं देते तर आम्हाला घरवर नावावर नाही तर मग काही देत नाही तर
आता निवडणूक आली, आता मतं मागतील की?
मागते तर मग तीच म्हणाले मत मागतेत की आता.
हम्म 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 पाण्याची समस्या कशी आहे मावशी?
हम्म मग आता काय सोय करायची का नाही? पाणीच नाही, पाणीच नाही.
पाण्याची समस्या कशी आहे? हम्म हम्म हम्म
कोणाच्या तर बोरला जायचं, थोडं घेऊ दिलं तर नाही तर माघारी यायच्या तिथून घागरी घेऊन.
हम्म भयानक परिस्थिती आहे.
हेच करता आणि काय करता आम्ही? हा काही पडलं हो का पाण्यानं घर पडलं, तिला रचावं लागलं.
हे घर दाखवा.
हा हा
<clears throat> काय असतंय, कुठलीही निवडणूक आली की विकासावरती मुद्दे बोलले जातात.
समजा मतदान येते सगळं येते त्यांना घर नावावर नाही म्हणतात, काय करायचं?
घरकुल असेल, कशाला मत मतदानाला येतात का नाही?
हा मतदानाला येते तर घर नावावर नाही म्हणतात.
घरपट्टी नळपट्टी मागत असतील की?
नाही काय मागतेत का?
मागतात का?
हं मागतेत.
हां, पण येत नाही तर.
हं येत नाही तर काय करायचं?
हम्म हम्म हे रस्ते तुम्हाला मी दाखवण्याचा का प्रयत्न करतोय, तर एकूणच विकास इथं काय झाला आहे हे Renapur नगरपंचायत वार्ड क्रमांक एक आहे आणि त्याच नगरपंचायतीच्या वार्ड क्रमांक एक मध्ये आहेत.
हं.
बाबा, हे कोणा गाव कुठल्या गावच्या? हे काळेवाडीचेच.
काळेवाडी.
निवडणूक आली आहे माहीत आहे का? काय झाला विकास गावचा?
काय आता आपल्याला काय माहित आहे?
पाणी येतंय,
पाणी येते.
नळाला पाणी येते का?
नळाला पाणी नाही.
हां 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 नळाला पाणी. घरकुल भेटलं का? रस्ते झालेत घराकडे तुमच्या?
कुठं बघा जाऊन तेव्हा काय.
हां, अडचणच आहे.
हं.
हम्म, हम्म. आता निवडणूक, आता मतं मागायला येतील की सगळे लोक, काय मागणार आता त्यांना, काय विचारणार तुम्ही?
आता काय विचारावं, आता हे रस्ते बी नाही आणि घरकुल बी नाही, मग काय दुसरं आपल्याला?
हम्म, हम्म, हम्म. प्यायच्या पाण्याची सुविधा
मग आता तिथे मनावटल्या म्हणतील सारे.
येत असेल की पाणी?
प्यायचं पाणी बी नाही.
पाणी येत असेल की?
नाही म्हणा की
किती वर्षापासून नाही नळ?
काय आता मला कळत नाहीच,
लय दिवस नाही आमच्या नळच नाही.
हां
नळच नाही तिथं. कुठं नळ आहे इथं?
हां, नळच नाहीत. आम्हाला तर वाटलं महिन्यातून एकदा तर पाणी येत असेल.
काहीच नाही, नळ नाहीत
हम्म, हम्म, हम्म,
महिन्यातून नाही ना काही नाही,
म्हणलं तर
हम्म.
फक्त जे बोरवाले आहेत ते म्हणतात आम्हाला पाणी लय आहे.
हम्म. पाणी लय आहे.
आम्हाला काय आहे मग गरीबाली.
हम्म. गरीबवाले. फार विदारक परिस्थिती आपण इथली दाखवतो.
इकडे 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 बघा.
ते रस्ते रस्ते तर आम्ही दाखवलेतच तुम्हाला, ते सगळे रस्ते आहेत. पण बघूयात अजून इतर वार्डामध्ये काय समस्या येतात लोकांच्या, लोकांच्या काय भूमिका येतात, मतं आता कुठल्या मुद्द्यावरती मागली जाणार, बघूयात पुढे. चर्चा तर होणारच, तेही शंभर टक्के. चल.